राज्यातील काही भागात 2 दिवस पाऊस पडतोय. पाऊस पडलेल्या भागात हवेतील गारवा वाढला होता. आजही बहुतांशी ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. हवामान विभागानं आजही अनेक भागात हलक्या पावसाचा अंदाज दिला होता. मग नेमकं कोणत्या भागात पावसाचा अंदाज होता याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागात कालपासून हलक्या पावसानं हजेरी लावली होती. पुणे जिल्ह्यातील खेड, शिरूर, नेवासा, वेल्हे, नगर जिल्ह्यातील नगर इथं हलक्या पावसानं हजेरी लावली होती. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर इथंही हलक्या सरी पडल्या. आजही काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला होता, तर अनेक भागात ढगाळ वातावरण होतं. हवामान विभागानं आज कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील, तसंच ढगाळ हवामान राहील असा अंदाज हवामान विभागानं दिला. तसंच मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर उद्यापासून राज्यात पुन्हा कोरडं हवामान राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी, शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.